Okay. आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस आज सुद्धा ना विदर्भामध्ये कोकणात कोकण पट्टीमध्ये पश्चिम त्या पट्ट्यामध्ये खूप पाऊस पडणार तिकडे चालूच राहणार कोकणातला पाऊस ते तसा पट्ट्यामध्ये नाशिककडं तिकडं कळवण तिकडं त्या पट्ट्यात सारखं चालू राहणार त्या काढल्या भागामध्ये पण ते पाऊस आपल्याकडे येईल ना ते मग आज आपल्या इकडे तुम्हाला सांगतो आज एकवीस जून बावीस आणि तेवीस आता विदर्भातली गोष्ट घेऊ बुलढाणा जिल्हा अमरावती अकोला त्याच्यानंतर इथं त्याच्यानंतर वाशिम हिंगोली नांदेड अकोला खोट एखाद्या भागामध्ये आज थोड्या सरी येतील आजच्यापेक्षा उद्या जास्त वाढतील तुला येतील बावीस ला आणखीन वाढ होईल तेवीस ला त्याच्यापेक्षा थोड्या वाढ होतील पण वेगवेगळ्या भागात पडणार आहे सर दूर पडणार नाही म्हणून सगळ्यांनी याची पहिल्यांदा काळजी घ्यायची हा सर म्हणजे शेतकऱ्यांना सध्या आता भाग बदल वीस पर्यंत असे सर राहते पंचवीस ला एकदम वार बंद होईल पंचवीस सव्वीस ला मग सत्तावीस पटून परत पुन्हा वातावरण बदल होईल मग मी म्हणलो ना जूनच्या शेवटच्या आठवड्यात जुलैच्या पहिल्या आठवड्यात सत्तावीस ते मग पाच जुलैचा पाऊस म्हणते ती जोरदार परत हा म्हणजे एकवीस बावीस तेवीस जून भागवत त्याच्यात पुन्हा बीड जिल्ह्यात देखील परभणी जिल्ह्यात देखील त्याच्यानंतर संभाजीनगरकडे कर नगर जिल्ह्यात देखील आहे जळगाव जिल्ह्याकडे धुळे नंदुरबार पारुळा तिकडे देखील आहे आणि इकडल्या दक्षिण महाराष्ट्र म्हणजे लातूर धाराशिव तिकडे मात्र थोडा कमीच राहणार आहे तिकडे काही एवढा नाही पडणार सर धाराशिव म्हणजे पाऊस फक्त आता विदर्भाकडे सर येणार आता उद्या एकवीस बावीस तेवीस हा म्हणजे एकवीस बावीस तेवीस पर्यंत सध्या सध्या नॉर्मलच पाऊस आहे आणि भाग बदलत पाऊस आहे सर भाग बदलत हो भाग बदलत आहे आज एका भागात झाले तर उद्या दुसरीकडे जाते दुसरीकडे झालं परवा दिवशी तिसरीकडे म्हणजे वेगवेगळ्या भागात जाणार आहेत म्हणजे एकदम असं तुम्हाला सांगतो असं पंधरा दिवस पाऊस बंद होणार अशी गोष्ट होणार नाही ती एक सांगा सगळ्यांना लोकांना काय वाटतं की पाऊसच बंद तसं नाही होणार हा म्हणजे पंधरा दिवस वीस दिवस तसं नाही म्हणा फक्त काय होईल आज इकडे पडायला तर उद्या तिकडे पडायला सुरुवातीपासूनच मी म्हणलो ना आ, भाग बदलत पाऊस म्हणून तुम्ही तुमचा हे घ्या निर्णय घ्या म्हणून हा म्हणजे सध्या की शेतकऱ्यांना असं गरज नाही त्यांना जीवन मिळ जीवन मिळण्यासारखं पाऊस पडणारच आहे फक्त एक बावीस तेवीस आता पाक बदलत पाऊस पडणार आहे आणि तसेच पंचवीस पासून वारं बंद होईल आणि एक चांगला जोर होईल पावसात सुरू